नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 26/1/2024 पासून आपला संप मागे घेतलेला आहे. आता आपल्याला संपला असल्यामुळे कोणती कामे करायची आहेत आणि कोणती करायची नाहीत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना सूचना: संप तूर्त स्थगित केले आहे. अंगणवाडीचे कामकाज सुरू करावे. दिनांक 26 जानेवारीपासून आपल्या कामकाजाला सुरुवात झालेली आहे. कामावर रुजू झाल्याचे सुपरवायझर CDPO यांना कळवा. मोबाईल फोन मिळाल्यानंतरच पोषण ट्रॅकर ॲपमध्ये ऑनलाईन कामाला सुरुवात करावी. नोव्हेंबर 23चा MPR द्यावा. डिसेंबरमध्ये 3 दिवस काम केले आहे, त्यामुळे 3 दिवसाचा MPR द्यावा. जानेवारी महिन्यात 26 जानेवारीपासून कामाला सुरुवात केली आहे, त्यामुळे जानेवारी महिन्याचा MPR देताना 26 जानेवारीपासून पुढचा MPR द्यावा. संप काळातील MPR देऊ नये. ज्यावेळेस शासन संप काळातील मानधन देईल त्यावेळेस संप काळातील MPR देऊ. वरील सूचनाचे पालन करून सर्वांनी कामकाजाला सुरुवात करावी. तालुका स्तरावर लवकरच बैठक घेऊन सविस्तर चर्चा व मार्गदर्शन केले जाईल. आपला भगवान देशमुख, बाबाराव आवरगंड, अशोक जाधव. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.